आपली मंडळी सगळी तुळजापूर येथे आलेली आहे. तुळजापूरच्या पार्किंगमध्ये आपण गाडी लावलेली आहे आणि ही सगळी मंडळी आता सगळे एकत्र येऊन आई तुळजाभवानीचं दर्शन घ्यायला निघणार आहेत सगळे. चला तर आपण आता देवळाकडे जाऊया. चला, मंदिर परिसरातून आपण जातोय. आपण बघतोय राजेशी चालले, माया आहे सोबत. आपण तुळजापूर येथे प्रवेशद्वाराकडे जातोय. त्याच्या आधी या दुतर्फा आपण बघू शकताय, या ओटी किंवा साडी या सगळ्या गोष्टी इथे दिसत आहेत. देवीसाठी ओटी वगैरे घ्यायचं काम सुरू आहे आणि मयुरेशने फार मोठं काम केलेलं आहे की आपल्या ज्या पादुका आहेत सगळ्यांच्या त्या एकत्र गोळा करून आम्ही एका ठिकाणी ठेवलेले आहेत. आणि इथून आपण प्रवेशद्वार पाहू शकतोय. प्रवेशद्वारातून आपण एंट्रेन्स करून पुढे आपण मंदिराकडे जाणार आहोत. ते भक्त यांची धमाल वेगळीच सुरू आहे. ही अशी लगबग ह्या मुलांची दर्शनाआधीची. आणि इथून आपण आता निघतोय. राजे शहाजी महाराज हा महाद्वार आहे समोर, दगडी पूर्णपणे बांधकाम केलेला हा समोर भला मोठा महाद्वार, त्यातून आपण पुढे जाणार आहोत.
जय शारदे वागीश्वरी, जय वागीश्वरी विधिकन्यके विद्याधरी वागीश्वरी.
आपण दर्शन रांगेत आहोत. आपण पाहू शकता, आज सुट्टी नसून सुद्धा तुडुंब भरलेली ही गर्दी या देवीच्या दर्शनासाठी आलेली आहे. आम्ही या रांगेमध्ये सर्व उभे आहोत. आता आपण आहोत तुळजापूरच्या तुळजाभवानी मंदिरच्या परिसरामध्ये. संपूर्ण दगडी बांधकाम असलेला हा मंदिर, प्राचीन पुरातन असा मंदिर आपण पाहू शकता. खूप सगळ्यांनी मनोभावे दर्शन घेतलं आईचं आणि आता जवळजवळ 1-1.5 तास लाईन होती, दर्शन रांग होती आणि थकलेले आहेत सगळे, त्याच्यामुळे आता छानपैकी
शारद चंद्रमा
बसून देवाची प्रार्थना केली जात आहे.
कांती
भारतीय बैठक बंधू,
मुखरम्य
चला बंधू पण बसलेले आहेत.
चंद्रमा उजळे तुझ्या हास्यातुनी, उजळे तुझ्या हास्यातुनी चारी.
व्यवस्थित छान झालेलं आहे. आणि आता परत आपण निघालोय ते पंढरपूरकडे. आता सर्व प्रवासी आपले एक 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 करून बसमध्ये येत आहेत. आपण आता तुळजापूर सोडलेलं आहे आणि तुळजापूर पंढरपूर हायवेवरती नजीकच एक छानसं शिवार शुद्ध शाकाहारी हॉटेल आम्हाला मिळालेलं आहे. त्या हॉटेलला आम्ही आता जेवायला चाललोय. सगळी मंडळी आता जेवायला बसणार आहे. अशा तऱ्हेने हा शिवार हॉटेल आहे, तिथे आपण सर्वजण जेवायला बसतोय. खूप चांगल्या व्यवस्था आहे बसण्याची. चला, राजेशी कुठे बसले इकडे. अशा तऱ्हेने शिवार हॉटेलचा परिसर आहे. चला, अशा तऱ्हेने आपलं जेवण आटपलेलं आहे दुपारचं इथलं. तर कसं वाटलं तुम्हाला हॉटेल आणि आवडलं ना? तिथे छान मला वाटते ती डाळ मसूर काय मसूर ती अक्का मसुरा खूप छान होतं. त्यानंतर अजून भाज्या दोन होत्या मला वाटतं त्याच्यामध्ये, पनीर होतं. हो. चला, जेणेकरून सगळ्यांना जेवण आवडलेलं आहे आणि हां, चपात्याही छान होत्या. बंधू, तुम्हाला पण आवडलं ना? बंधूंना आवडलं का नाही जेवण? छान आहे ना? चला, आता आपण निघायचं आहे आता पंढरपूरला.
चला, पंढरपूरचा विठोबा आपली वाट बघतोय. तर आपल्याला विठ्ठल रखमाईला भेटण्यासाठी आपण आता इथून निघणार पंढरपूर. आवडलं का तुम्हाला? धमाल केलात काय? खेळलात पण ना? आता एक जोरात गाणं होऊन जाऊ दे छानपैकी. श्रेयान पेटकर, लवकर लवकर गाणं बोला.
आणि गणपती आणला, आमच्या बाप्पाने गणपती आणला. शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती. शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती. चुकूमुकू बघतोय चांगला, आमच्या बाप्पाने गणपती आणला.
चला. चला, श्री गणेशाला नमन करून हे आपले सगळे छोटे बालभक्त हे गणपतीचं गाणं छानपैकी म्हटलेलं आहे त्यांनी. आणि इथून आपण आता निघतोय आपली हरिहरेश्वर दर्शन ट्रॅव्हल्स हे आपल्याला जायचं आहे पंढरपूरला.
गोरे गोरे गालावर झुमक्याची माल गो, डालिंबी गुलाबी ओठ तुझ लाल गो, तुरु तुरु नाग मोडी तुझी चाल गो, सांग भेटशील का मिठी घेशील का, सांग देशील का मला चुम्मा.
सरते शेवटी आपण आज पंढरपूर येथे आलेलो आहोत. पंढरपूरच्या या मार्केटमध्ये हा गजबजलेला पूर्ण मार्केट आहे आणि इथून मंदिर जवळ आहे, स्टेशन रोड याला म्हणतात. आणि या स्टेशन रोडवर हा विजयालक्ष्मी म्हणून लॉज आहे. त्या लॉजवरती सगळे गेलेले आहेत पुढे. सगळेजण या गाडीतून उतरून आपल्या सर्वजण आपापल्या रूममध्ये शिफ्ट होण्यासाठी त्या विजयालक्ष्मी म्हणून लॉज आहे तिथे गेलेले आहेत. चला, सुप्रभात सर्वांना. आपण आता विठ्ठल मंदिराच्या परिसरात आलेलो आहोत. आजची सकाळ आपली विठ्ठलाच्या दर्शनाने, काल रात्री दर्शन घेतलं मी, पण पुन्हा एकदा सकाळी पप्पांना दर्शन करायचं होतं, त्यांची इच्छा होती, त्यामुळे त्यांना दर्शन घेण्यासाठी आम्ही आलेलो आहोत.
ही गजबजलेली पहाट आहे पूर्णपणे. आता आपली मुखदर्शनाची लाईन आहे, तर तिथे आपण चाललो आहे आता. रात्री त्यांची तब्येत बरोबर नव्हती, त्याच्यामुळे आम्ही त्यांना आणू शकलो नाही. अशा प्रकारे हे मंदिर परिसर आहे. वरती तुम्ही बघताय भक्तगण, हे संपूर्ण जी इमारत आहे ती ज्यावेळेला वारीच्या वेळेला वारकरी येतात आणि खूप प्रचंड प्रमाणात गर्दी होते, त्यावेळेला या इमारतीमध्ये रांगा लावल्या जातात. जवळजवळ 7 किलोमीटरची इथून परत 7 किलोमीटरची लाईन असते, रांग असते. चला आता बाप्पांना घेऊन जातोय विठ्ठल मंदिराच्या दर्शनाला, विठ्ठलाच्या दर्शनाला मुखदर्शन घेणार आहे.
सेवा करीन मनुभावे, हो तुझी सेवा करीन मनुभावे, हो तुझी सेवा करीन मनुभावे. बाप रखुमा देवी वरू.
ही आपल्या विठ्ठल मंदिराजवळची सगळी गर्दी आपण पाहतोय. प्रातःकाली सर्व भक्तगण पांडुरंगाच्या दर्शनासाठी आलेले आहेत आणि सगळी दुकानं आपण पाहू शकाल, सगळी दुकानं सज्ज झालेली आहेत. ते आपण ज्या लॉजला राहिलेलो होतो लॉज आता आपण सोडतोय. छानसं सगळ्यांचं दर्शन झालेलं आहे आणि इथून आता आपण निघतोय ते जेजुरीला. ही आपली बस उभी आहे.